बघ किती पाऊस पडतो आहे का. तर आत्ता या ठिकाणी वाजलेले आहे सकाळचे सव्वा नऊ आणि सकाळ म्हटले की खूप घाई गडबड असते, कारण की पिल्लूला बघून मोठ्या पिल्लूचं पण आवरायचं असतं, टिफिन पण बनवायचे असतात आणि बाकीची पण घरातली छोटी मोठी कामं असतात आणि त्यात त्याला स्कूलला नेऊन पण घालायचं असतं. त्याच्यामुळे सकाळी सकाळी खूप घाई आणि गडबड असते आणि त्यात लहान मुलं म्हटले की पटकन आवरत नाही, त्यांच्या एकदम कलेने घेत घेत गोड बोलून बोलून त्यांचं आवरायला लागतं. तर आता मी पटकन त्याचं आवरते, त्याला स्कूलला नेऊन घालते. तर आता या ठिकाणी मी आलेली आहे विहानला स्कूलला सोडून आणि आता आज आहे विहानच्या स्कूलचा हाफ डे. आता वाजलेले आहे सकाळचे दहा आणि सव्वा अकरा वाजता परत त्याला घ्यायला जायचं आहे. म्हणजे एक सव्वा एक तासच आहे मला घरातली कामं आवरायला आणि तो आल्यानंतर मग त्याच्यामध्ये सगळा वेळ जातो. त्याला खायला बनवून दे, हे ते, त्याच्या मागं पळ, त्याचा होमवर्क घे आणि सोबतच बाळाकडं पण लक्ष द्यायचं. त्याच्यामुळं मग मी आता ह्या सव्वा एक तासामध्ये सगळी कामं करून घेणार आहे, जेवढी शक्य होतील तेवढी. आणि यशस्वीला आंघोळ मी आज सकाळीच घालून घेतली विहानला स्कूलला नेऊन घालण्याच्या आधी, कारण की मला माहीत होतं आज मला वेळ कमी मिळणार आहे, कारण रोज स्कूल जास्त वेळ असते आणि आज स्कूल कमी वेळ आहे. आणि मी जर मग तिला सकाळीच आंघोळ घातली नसती तर मग आता त्याला सोडून आल्यानंतरचा बराचसा वेळ माझा तिच्या आंघोळीमध्येच गेला असता. आणि लहान बाळाची आंघोळ म्हटलं तर तुम्हाला माहीतच आहे, बाळाची मालिश करायची आणि मग आंघोळ घालायची, त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. त्याच्यामुळं मग आज सकाळीच तिला पण आंघोळ वगैरे घालून घेतली, विहानला पण आंघोळ घातली, त्याचे टिफिन वगैरे भरले आणि त्याला स्कूलला नेऊन सोडलं. त्याच्यानंतर आता पिल्लू आहे हॉलमध्ये आणि मी इकडे बेडरूम वगैरे आवरून घेते. आणि यशस्वीची जी झोळी आहे तिच्या झोळीत झोपते आंघोळ केल्यानंतर थोडा वेळ. ती झोळी आठवड्यातून एकदा मी वॉश करते, तर आज ती मी वॉश करायला काढलेली. आणि बाकीचे जे मोठे मोठे बेडशीट वगैरे होते ते मशीनला लावले आणि बाळाचे जी कपडे असतात ती मशीनला लावता येत नाही, त्याच्यामुळं मग मी ती सगळी हातानेच धुते आणि नंतर फक्त सुकण्यासाठी, आता पावसाळा आहे तर मग ती मशीनला लावते. त्याच्यानंतर इकडं किचनमध्ये जो पसारा होता तो पण मग आवरून घेत होते. कसं होतं, गावाकडच्यापेक्षा शहरातले किचन हे खूप छोटे छोटे असतात आणि किचनवरती जर लय भांडे वगैरे ठेवले तर खूप पसारा वाटतो आणि बाकीच्या कामांसाठी पण आपल्याला स्पेस राहत नाही. त्याच्यामुळं मग जी भांडे वगैरे घासलेली असतात ती पटकन लगेच ट्रॉलीमध्ये सुकल्यानंतर लावली ना तर वरती किचनवरती पण स्पेस राहतो आणि किचन पण सुटसुटीत वाटतं.
त्याच्यामुळं मग स्वयंपाक वगैरे करून झाला की मी लगेच किचन वगैरे असं घासून घेते, पण आज वेळ नव्हता म्हणून मग मी किचन पुसून घेत आहे. नाही तर मग डो दररोज मी घासूनच घेते किचन वगैरे आणि गॅसची शेगडी वगैरे. तर आता या ठिकाणी हे सगळं आवरून घेते आणि आवरून झाल्यानंतर मग बाकीचं अजून घरं वगैरे पण झाडायचे आहेत आणि फरशी वगैरे पण पुसायचे आहे. आणि नंतर मग विहान आल्यानंतर परत त्याच्यासाठी काहीतरी खायला पण बनवायचं आहे. त्यावेळेस परत किचन तसाच तसा होणार आहे हे मला माहिती आहे, पण तरी पण ते एक सवय अंगवळणी पडलेली आहे सकाळी सकाळी सगळं आवरायचं, त्याच्यामुळं मग माझ्याकडून ते होतंच. आणि घरात किती साफसफाई केली तरी आपण म्हणतो ना घराची कळा अंगण सांगते, तर तसं मग मला बाहेरचं पण पोर्च जरी बाई पुसायला येत असली तरी ते स्वतःचे स्वतः पुसायची सवय झालेली आहे. आपण बघतो गावाकडं सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा अंगण वगैरे झाडतात, त्याच्यानंतर घरातली साफसफाई करतात. त्याच पद्धतीने इकडं जरी शहरात राहत असलो तरी माझ्याकडून त्या गोष्टी नकळत होतातच. आधी बाहेरचा पोर्च झाडला जातो आणि ज्यावेळेस मी फरशी पुसायला घेते त्यावेळेस मग बाहेरचा पोर्च पण पुसून घेते. जे कोणी आपले व्हिडिओ पहिल्यापासून बघत आहेत त्यांना तर माहीतच आहे, पण जे कोणी आता नवीन आपल्यासोबत फॅमिली मेंबर जॉईन झालेले आहेत आपले यूट्यूब फॅमिली, त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी परत सांगत आहे. आणि बाहेरचा पोर्च सकाळी सकाळी पुसला झाडला ना तर बाहेर पण प्रसन्न वाटतं आणि घर स्वच्छ असलं तरी घरात पण मग प्रसन्नच वाटतं. त्याच्यामुळं मग मला वेळ असो नसो तरी पण मग मी वेळ काढून ह्या सगळ्या गोष्टी सकाळी एकदा करतेच. आणि मला माहीत आहे ज्यावेळेस मग विहान येईन त्यावेळेस परत सगळीकडे खेळणे टाकणार आहे, जेवल्यानंतर परत पसारा करणारच आहे, किचनवरती परत मी जेवण बनवल्यावर परत पसारा होणार आहे, पण तरी सवय झालेली आहे ती सकाळी एकदा एक मनाचं समाधान की सगळ्या गोष्टी आवरायच्याच. आणि ही सगळी कामं प्रत्येक घरात प्रत्येक लेडीज करतच असते, पण नेहमीप्रमाणे मी माझे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते म्हणून मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या.
तू हो गं बाई, उठलं माझं बाळ, उठलं माझं बाळ, उठलं माझं बाळ, उठलं माझं बाळ. हे घे, डॉली सोबत खेळा, मी आले. खेळा खेळा. अगं अंगावर ब्लँकेट घ्या, थंडी वाजती, थंडी वाजती. हा हा हा. पलटी मारते ना आता बेडवरून, म्हणून खाली ठेवायला लागतं बाबूला. आणि पहिले छोट्या छोट्या गोधड्यांवर ठेवायची मी स्टिच केलेल्या, पण आता काय होतं डोकं जोरात आपटती फरशीवर, त्याच्यामुळे जाड गोधडी टाकायला लागती, है ना, जाड गोधडी टाकायला लागती. हो हा, नाही तर डोकं फोडून घेती, डोकं फोडून घेतं बाळ. नाही तर आमचं कुठं टाकली डॉल, डॉल कुठं टाकून दिली? घे घे आणि खेळा खेळा खेळा. मी आले हा, आले बरं का मी. खेळ.
यशस्वी, अगं खेळ तू, पलटी नको पडू, डोकं फोडून घेशील, फरशीकडं नको जाऊ, अगं नको जाऊ, ऐकत जा, हा ऐकत जा. दादाला आणायला जायचं, टायमिंग बघते, नाही तर टायमिंग जायचा होऊन दादाचा. तर पहिले ही कपडे भिजत घालते सगळी बाळाची. आले आता जरा पसारा आवरलाय तर बरं वाटतंय घरातला, नाहीतर जर बेडरूममध्ये नुसता पसारा पसारा आणि किचनमध्ये पण जर पसारा असला ना काही सुचतच नाही. आता विहानला स्कूलला सोडून आल्यानंतर पटपट सगळं आवरून घेतलं. अजून पण स्वयंपाकाची भांडे वगैरे घासायची आहे. फक्त विहानच्या बाबांना टिफिन दिला आणि विहानला टिफिन दिला. अजून माझ्यासाठी परत जेवण बनवायचे. सकाळी सकाळी यशस्वी पण रडते, खूप धावपळ होते. आता इकडं बाकीचे कपडे मशीनला लावलेत आमची, आणि इकडं बाळाची शिसूची एवढे दोन बादल्या कपडे भरून ठेवले, दोन बादल्या कपडे भरलेली आहेत. परत इकडं चटई पण आहे, ती पण धुवायची आहे. एवढे सगळे कपडे वॉश करायचे. पण आता बाळ पण उठलेलं आहे, लगेच करून देणार नाही. पहिलं आता तिच्याकडं बघते आणि त्याच्यानंतर मग हे कपडे वगैरे वॉश करते. तोपर्यंत मशीन काय ऑटोमॅटिक बंद होईल. पावसाळ्यात मच्छर पण खूप येतात, त्याच्यामुळे डोर लावूनच ठेवायला लागतं. आता मला भूक पण लागली आहे, पण साडे अकरा वाजलेत. आता जायचे विहानला आणायला स्कूलला. तो स्कूलवरून आल्यावरती तर मग परत त्याचं सुरूच होईल, कारण सकाळी यशस्वीने खूप त्रास दिला. विहान स्कूलला जायच्या आतमध्ये तिला पण आंघोळ घालून घेतली, विहानला आंघोळ घातली, त्याच्यानंतर टिफिन बनवले त्याचे, त्याला स्कूलला नेऊन घातलं. आल्यानंतर एवढी सगळी कामं केली आणि तरी अजून आल्यानंतर भांडे घासायचे, यशस्वीचे ते दोन बादल्या कपडे धुवायचेत. पण आता ते कपडे तर लगेच धुता येणार नाही विहानचे बाबा आल्याशिवाय.
मॅडम, ओ मॅडम, मॅडम,
हे आमचं बाळ लई लबाड आहे. हा सगळी कपडे भिजून टाक. हम्म हा आले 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 बाबू, आले मी, आले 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 सोना, आले मी, सोना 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 सोना, आले मी. यशस्वी यशस्वी, यशस्वी, सोनाडा, हे म्हणजे सोनाडा. मच्छर चावतो तुला, मच्छर चावतो बाबूला.
आ, आ, गरम होतंय. हा कसं असतंय, कसं असतंय, कसं असतंय. हा आता छान वाटतंय ना, छान वाटतंय ना आता. आ, जय बाप्पा. तू कर जय बाप्पा, जय बाप्पा. पडशील पडशील. कोण आहे? यशस्वी आहे का? आमची यशस्वी आहे. किती किती धावपळ होती तुझ्यामुळं. हा माझे स्ट्रॉंग बाळ आहे हे. नऊ महिने माझ्यासोबत फिरत होतं पोटात असताना. दादाच्या स्कूलला जा घरी ये, दादाच्या स्कूलला जा घरी ये. हा माझं पिल्लू जन्माला येईपर्यंत फिरत होतं माझ्यासोबत, दादाच्या मागं दादाच्या मागं. आणि आता पण एवढं मला हेल्प करते दादाला स्कूलला जाताना येताना. राहतंय माझं बाळ एकटं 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 राहतंय, कोणाकडं पण जातंय. लय हुशार आहे. हा लय हुशार आहे, लयच हुशार आहे आमचे बबडू. चला आता आवरून घेऊ आणि जाऊ दादाला आणायला. पाऊस येतोय, तू थांब बर का, तू थांबशील ना सोना? ए यशस्वी, काय बघते तू? तोंडात बोट नाही घालायची. थांब तुला टोपी घालते, थंडी वाजते ना. तोंडात बोट नाही घालायची बबड्या. ए, पडशील. छकुल, हे आमचं छकुल, हे आमचं छकुल, छकुल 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 छकुल. आई, आई कुठे? आई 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 आई. ढेकी दिली. आता ढेकी काढायला नाही लागत, ॲटोमॅटिक देतंय बाळ. उलट पडलं का? हा.
फायनली आता थोडीफार काम आवरून आता चालली विहानला स्कूलमधून घेऊन यायला. आता आल्यानंतर तर अजिबात काम होणार नाही दोघांना बघून. अजून मला जेवायचं आहे, जेवण बनवायचं आहे. चल बाबू.
स्कूल बस कुठे चालली आहे?
हां,
स्कूल बस
स्कूल बस चालली मुला सोडवायला.
स्कूल बस कुठे चालली?
हां, खाली बघून चल, खाली चिखल आहे बघ. हळूच चल, हळूच चल, पाय आपटू नको चिखलात, हळूच चल. घरी गेल्यावर मग तुला लगेच वेळ नाही देता येणार मला.
नेईल खेळायला
हम्म काय
चिखलात कधी नेईल?
मी सुट्टीच्या दिवशी घेऊन जाईन ना तुला चिखलात खेळायला.
चिखलात कसं खेळू मी?
<laughs> आता कसं उड्या मारतो नको म्हटलं तरी. मा अरे आता कसं उड्या मारतो नको.
चिखलात कसं खेळू मी? कसं खेळू?
अरे चिखलात खेळायचं नसतं, चल हात पकड, खेळायचं. बर हळूच आहे.
चिखलात खेळून झालं काय करायचं? काय करायचं?
चिखलात खेळून झाल्यावर घरी यायचं, तोंडात पदायचे, नवे कपडे घालायचे दुसरे, हो की नाही? हळूच आहे बघ, मी गाडी पण
करते.
हम्म काढताय ना. मी लिफ्ट मध्ये चालले बाळा. हा माझ्या पुढं टेन्शनच नाही त्याला अजिबात. इकडून ये बाळा, इकडून ये. विहान चल पटकन, चल चल, आलाय आधी. येतोय का?
कुठून येतो तो?
हम्म?
आता वाजलं दुपारचं एक, मी यांना घेऊन आले. आता माऊ दीदीला आणायला चालले, तिचे बाबा आजारी आहेत, त्यांना थंडी ताप येतोय. यशस्वीला ठेवले त्यांच्याकडं आणि माऊला घेऊन येते आता.
हाय पप्पा, मग सकाळपासून
ले बघ, मी रेनकोट पण नाही आणले आता, आता आपल्याला भिजत जायला लागणार.
सोडलं नाही पाहिजे मग. माझ्याकडे रेनकोट नाही आहे आणि तो कुठे ठेवलाय आणि ते वाटतच नाही, तसं तुम्हाला व्हायला जायला लागतं. चला पटापट मग.
तुझ्या क्लासचं नाव काय बेटा?
हा
क्लास कुठल्या क्लासमध्ये? अगं मला तुझ्या क्लासचं नावच माहित नाही बाबा, नाव मला माहित नाही. मग आता एवढ्या स्कूलमध्ये कसं शोधायचं सांग?
मग
हम्म कसली गर्दी आहे ग.
मी तुम्हाला बघितलं आणि त्या बिल्डिंगचे हे आहेत बघा, त्यांना पण बघितलं.
हो हो हो,
मी बोललो कोणतरी येऊन मला
आज डबल ड्युटी झाली माझी.
मग
माऊचा युनिफॉर्म छान आहे.
उद्या पण आणायला पडेल तुम्हाला, तुम्हाला पण उद्या आणायला पडेल मला.
हम्म भिजलो असतो ना आपण.
हम्म यशस्वीमुळे पटापट यायला पडलं.
हम्म
माझी बॅग बघा किती जड आहे.
घेऊ का मी? नकटू माझ्या, हे माझे नकटू आहे.
फोटो काढायचं.
सोनुल्याला सर्दी झाली है की नाही? कशी ओव्याची धुरी दिली बाळाला आमच्या.
पण आता होत नाही एवढी, पण एवढी पण होत नाही आता.
हा हम्म हो आता कमी झाली ना.
हम्म
ओव्याचा शेक दिला ना, म्हणजे अशी ती धूर येतो ना, तो असा ओढला ना नाकाने, मग सर्दी कमी होती.
हम्म ते असं घेतो ना ते मग.
हम्म आणि लहान बाळांना सारखी सारखी औषधं दिली ना, मग त्या औषधांची सवय लागते.
हा
अजून ती छोटी आहे ना,
हम्म
मग एकदा डॉक्टरची सवय लागली का मग काही झालं का जा डॉक्टरकडं, जा डॉक्टरकडं. बघ आता तिची सर्दी कमी झाली.
हम्म घरीच पाहिजे ना तो विचार.
हम्म नाही तर थोडं झालं का नाही डॉक्टरकडं का मग ती आपल्याला तशी सवय लागते. मुलांना औषधं पिऊन पिऊन साईड इफेक्ट होतात.
कंटाळाच येतो पिऊन पिऊन दिवसभर.
हम्म, म्हणजे जास्त झाल्यावर न्यायलाच लागतं दवाखान्यात.
हम्म. हा, ऐकते, ऐकते, परत ऐकते. ही, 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 ही,
काय करते दीदी? बोल ना तिच्यासोबत, तू गप्पा मार. कसं बोलते तू रोज, कसं बोलते तसं बोलायचं.
लय मस्त आहे है ना, लय मस्त आहे.
हो.
वाटत नाही तुम्हाला लय मस्त आहे.
हम्म, काय म्हणते ग दीदी तुला?
मस्त आहे.
टकलू, टकलूला मस्त तेल लावलंय, त्याच्यामुळे टकलू कसं दिसतंय आमचं,
<laughs>
केसच दिसत नाहीत.